मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
सातपूर हद्दीतील अशोकनगर येथील बोलकर पोलीस चौकी कायमस्वरूपी नागरिकांसाठी खुली असावी या संदर्भात माजी नगरसेविका इंदुबाई नागरे यांचे पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांना निवेदन. सातपूर हद्दीतील अशोकनगर प्रभाग क्रमांक दहामधील बोलकर पोलीस चौकी ही कायमस्वरूपी बंद असते. तिथे कुठल्याही प्रकारचे पोलीस कर्मचारी नसतात. प्रभागातील राधाकृष्णनगर, हिंदी शाळा परिसर, विश्वासनगर, अष्टविनायक कॉलनी, पवार संकुल, पिंपळगाव बहुला येथील भागाचा मोठ्या प्रमाणात विस्तार झाला आहे. सदर चौकीचे उद्घाटन झाल्यानंतर फक्त एक वर्ष चौकी सुरळीत सुरू होती. त्यानंतर चौकी कायमस्वरूपी बंदच असते, असे येथील स्थानिक नागरिकांचे म्हणणे आहे. वाढलेल्या चोऱ्या, महिला, मुलींची छेडछाड, मद्यप्राशन करून टवाळखोरांचा उपद्रव असे प्रकार या परिसरात नियमित होत असतात. नागरिकांच्या हितासाठी पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक यांनी ही पोलीस चौकी तात्काळ सुरू करावी, अशा आशयाचे निवेदन माजी नगरसेविका श्रीमती इंदुबाई नागरे यांनी नाशिकचे पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांना दिले आहे.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.